नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कळमनुरी विधानसभेचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संतोष टारफे हे सध्या प्रचार दौरा करत आहेत. माझ्यासोबत स्वतः संतोष टारफे साहेब आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे? आता अंतिम टप्प्यात प्रचार आला आहे.
जनतेचा अप्रतिम असा प्रतिसाद आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्ती ही आमच्या बाजूची आहे. त्यामुळं निश्चित आम्हाला खात्री आहे की आमचा विजय होणार आहे.
तुमच्या काही दिवसापूर्वी तुमच्यावर मारहाणीचा, तुमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली, पैसे वाटल्याचा देखील आरोप केला, कसं बघताय?
आमचे कार्यकर्ते प्रचारात गेले असता एका ठिकाणी त्यांनी दगडफेक केली, कारण त्या ठिकाणी 2000 महिलांना जमवून पैसे वाटण्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्यांना असं वाटलं की हे ते आमचा कार्यक्रम डिस्टर्ब करणार आणि म्हणून त्यांचा प्रतिकार म्हणून त्यांनी दगडफेक केली. आमच्या एका कार्यकर्त्यांना सुद्धा मारलं. परंतु किती पैसे वाटले, काही केलं तरी लोकांनी एकदा ठरवलं पाडायचं म्हणजे पाडायचं आणि निश्चित त्यांना पाडल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्याकडे मंत्री म्हणून पाहत आहेत सध्या सगळी जनता, कार्यकर्ते.
मी जनतेचा सेवक होणार आहे. शेवटी सरकार उद्धवसाहेब जे जे आम्हाला आमच्याकडे जिम्मेदार देतील ती निश्चित आम्ही पेलवू.
नागेश पाटील आष्टीकरांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, कट करून व्हायरल करतायत असं लोकांचा समज झालाय. काय बोलत होते त्या व्हिडिओमध्ये नेमकं नागेश?
लोक सगळे शहाणे आहेत, लोकांना सांगायची गरज नाही. काही काटून छाटून केलेल्या व्हिडिओला कोणी बघत नाही. ठीक आहे, ते एंटरटेन म्हणून सोडून द्या, परंतु सत्य परिस्थिती काय आहे ते माहीत आहे. ते नागेश पाटील आष्टीकर असा 100% माझ्यासोबत आहेत, माझा प्रचार करतायत आणि त्यांच्यावरती जिम्मेदारीसुद्धा आहे मला निवडून आणण्याची.
अजित मगर यांनी बंडखोरी केली आहे, तुम्हाला फटका बसेल का याबद्दल?
बसणारच नाही, बसणारच नाही, कारण लोकांचा पाठिंबा असल्याशिवाय निवडणूक लढणं शक्य नाही. लोकांनी त्यांना खूप समजून सांगितलं, परंतु ठीक आहे, त्यांचा तो विचार बदलला नाही, त्याला काही पर्याय नाही त्याला.
23 तारखेला बांगर साहेब गुलाल उधळतात की तुम्ही उधळता? म्हणजे
बांगर साहेबांनी स्वतः डिक्लेअर केले की ज्यांनी गद्दारी केली त्याच्यावर गुलाल उधळणार नाही, ज्यांनी गद्दारी केली त्याच्यावर गुलालच उधळणार नाही, सरळ सरळ आमच्यावर गुलाल उधळणार, त्याचा काही विषयच नाही राहिला.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते
जय भवानी, जय शिवाजी. टारफे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. टारफे साहेब तुम आगे बढ़ो.